नमस्कार मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना याबाबत एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना यामध्ये जे पैसे आहेत 1500 रुपये 2500 आता त्यांना मिळणार आहे. तर कुठले असे पात्र लाभार्थी आहेत की त्यांना 1500 वरून 2500 रुपये मिळणार आहे आणि या बाबतीमध्ये GR सुद्धा सरकारतर्फे आता जारी केलेला आहे. तर काय आहे GR, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. परंतु GR बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बघूयात काय GR सरकारतर्फे हा निर्देशित केलेला आहे, त्याची पूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये 1500 रुपये वरून 2500 इतके करण्याबाबत हा GR Maharashtra शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे काय केलेला आहे, 15 सप्टेंबर 2025 रोजी काय जारी केलेला आहे. आता यामध्ये काय काय इन्फॉर्मेशन आहे पूर्ण बघून घेऊयात आपण. तर यामध्ये प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 रुपये वरून 2500 इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 रुपये वरून 2500 इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता काय निर्णय ते बघून घेऊयात आपण. यामध्ये आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500 वरून दरमहा 2500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये दुसरा काय पॉईंट दिलेला आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेले मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. आता तिसरा पॉईंट असा आहे, सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहतील. त्यानंतर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. तर जे संजय गांधी निराधार योजना असतील किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असतील, तर या सर्व दिव्यांग लाभार्थी जे आहेत यांनाच फक्त यांचा लाभ होणार आहे. म्हणजे ज्यांचा 1500 रुपयाचा हप्ता होता तो आता त्यांना 2500 रुपये करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यांना क्वेश्चन असतो, सगळ्यांना प्रश्न असतो की ही जी योजना आहे किंवा हा जो वाढ आहे, ही जी वाढ आहे ती केव्हापासून सुरू करणार आहे? तर ऑक्टोबर 2025 पासून ही वाढ काय केल्या जाणार आहे, सर्व लाभार्थ्यांना, सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना ही लागू केली जाणार आहे. त्या बाबतीमध्ये हा GR आहे. तर मित्रांनो, ही होती महत्वाची माहिती. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की शासनातर्फे जे दिव्यांग लाभार्थी आहेत, मग ते श्रावणबाळ योजना असो किंवा मग संजय गांधी निराधार योजना असो, वेगवेगळ्या अशा योजना आहेत, त्यांच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की नेमकं पैसे वाढले तर ते किती, 1500 रुपयावरून 25 रुपये ह्या कोणासाठी वाढलेले आहेत. तर पर्टिक्युलरली सांगायचं झालं तर जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्यासाठीच काय केलेलं आहे, ही वाढ करण्यात आलेली आहे, जी की पुढच्या महिन्यापासून म्हणजेच ऑक्टोबर 2025 पासून लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.